नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली ही पट्टा पद्धत तूर होती. मित्रांनो, तुम्ही मागले व्हिडिओ जर पाहिले असेल तर तुम्हाला माहीत असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा किंवा आपल्या चॅनलवर जाऊन ती मागचे व्हिडिओ पहा. मित्रांनो, ही पट्टा पद्धत तूर होती. ही तुरीची काढणी चालू केली आपण. पाहू शकता तुम्ही, एक अर्धी शेंग आपली हिरवी आहे, म्हणजे थोडीशी पिवळी आहे, अजून वाळते, त्यासाठी आपण काढायला चालू केली आहे. मित्रांनो, आपण तूर चालू काढायला चालू केली. तुम्हाला शेंगा दाखवतो मी. तुम्ही म्हणता ना शेंगा कसं काय आहेत कसं काय नाही, पाहू शकता एकदम जबरदस्त शेंगा आहेत. शेंगाचा नादच खुळा, एकदम प्रत्येक दाणे भरलेले आहेत, एकदम टच्चर, ते पण एकदम टच्चर आणि दाणे पण एकदम भारी आहेत. आपण ही काढायला चालू केली आहे आणि आज पहिला दिवस होता, आपण काढली. लेडीजचा अशा मधून चालल्या तरी दिसत नाहीत, म्हणजे आपल्या काढायच्या वेळेस तुरी काढायला. आणि तुरीत पाच दाणे भरलेत. तुम्हाला मी अगोदर बी सांग दाखवलं होतं आणि आता पण दाखवतो. पाहू शकता तुम्ही पाच दाणे आहेत. तुम्हाला मी शेंग पण एखादी फोडून दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा, या तुरीत सहा दाणे आहेत तिच्यात. एका हाताने कॅमेरा धरलाय त्यामुळं शक्य होतं का नाही काय माहीत. हां, हे पाहू शकता तुम्ही सहा दाणे तुरीचे याच्यात आणि दाणे सगळे एकसारखे आहेत, दाण्यात काय बदल नाही. अशा पद्धतीने आपण ही तुरीचं नियोजन केलं होतं. तुम्ही मागले व्हिडिओ पाहिले नसेल तर व्हिडिओ जाऊन पहा. मित्रांनो, ही तूर आम्ही काय केलं आहे, पाऊसच जर आला त्यामुळे आम्ही काय होतं, जमिनीवरून गारवा लागतो, थोडा सादळा लागतो, त्यामुळे आम्ही सगळी तूर अशी वरच ठेवतो. आणि कालांतराने कधी जर निसर्गाचा काही भरोसा नसतो, पाऊस जरी आला तरी आपली तूर भिजणार नाही. पण मित्रांनो, आम्हाला हे वर ठेवायलाच अडचण येऊ राहिली, म्हणजे वर ठेवायला सुद्धा जागा पुरत नाही. अशा पद्धतीने आम्ही ठेवली पण तरी पण जागा पुरत नाही आम्हाला. इतकी दाट तूर आली आहे. ही पट्टा पद्धत तूर आहे पण इतकी दाट आली आहे. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, हे साडेचारचा तास आहे, हे साडेचारचा तास आहे आणि हे नऊचा तास आहे, म्हणजे हे नऊ फुटाचं अंतर आहे या तुरीच्या मध्ये आणि ते चा साडेचारचं अंतर आहे. अशा पद्धतीने तूर लागवड केली होती आपण आणि एकदम जबरदस्त रिझल्ट आला आहे. आणि आपल्या शेवटपर्यंत मी आपल्याला किती होती एकरी मी तर धरलेली आहे दहा ते बारा क्विंटल, पंधरा क्विंटलपर्यंत ॲव्हरेज निघू शकतं आहे, पण बारा क्विंटल कन्फर्म निघेल असा अंदाज आहे आपला. त्यासाठी मी शेवट व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला किती क्विंटल होती मला तूर ते तुम्हाला मी शेवट तुम्हाला पावती दाखवणार आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.